प्रत्येक स्वीट मार्टमध्ये गेल्यानंतर अशा रंगबिरंगी मिठाई आपल्याला दिसतात आणि थोडंसं रंगीत दिसलं की मुलं पटकन पाठीमागे लागतात की ही मिठाई त्यांना पाहिजे असते. परंतु अजिबात गॅसचा वापर न करता घरातच अवेलेबल असणाऱ्या साहित्यांमध्ये अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये ही मिठाई तयार होते, तीसुद्धा अगदी स्वीट मार्टसारखीच याची टेस्ट येते. तर ही मिठाई बनवण्याची रेसिपी एकदम सोपी आहे, चला सुरू करूया. तर यासाठी साहित्य काय काय लागणार आहे ते पहिल्यांदा बघूया. तर मिठाई बनवण्यासाठी इथे घेतलेलं आहे मी किसलेलं खोबरं. हे पांढरे शुभ्र खोबरं कसं किसायचं हे व्हिडिओमध्ये मी पुढे दाखवलेलंच आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप न करता कंटिन्यू बघा. त्यानंतर घेतलेले आहे साखर, साखरसुद्धा पाऊण वाटीच घेतलेली आहे. त्यानंतर पाऊण वाटी मिल्क पावडर, काजू आणि थोडंसं दूध. कलर येण्यासाठी इथे मी केशरी रंगाचा वापर केलेला आहे आणि 2 चमचे तूप घेतलेलं आहे. प्रत्येकाच्याच घरामध्ये अशा पद्धतीचं सुकं खोबरं असतंच, तर याच खोबऱ्याचा वापर करून ही मिठाई मी तयार केलेली आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं, खोबऱ्याचा पाठीमागचा जो चॉकलेटी भाग आहे तो किसून घ्यायचा. चाकूने काढायला गेलात तर जास्त खोबरं निघून जाईल, त्यामुळे अशा पद्धतीने हलकं हलकं किसून घ्यायचं. त्यामुळे फक्त चॉकलेटी भाग निघून जातो आणि पांढरे शुभ्र खोबरं बाजूला राहतं. जो किसलेला भाग पडतो तो टाकून द्यायची अजिबात गरज नाही, ज्यावेळी आपण वाटण वगैरे करतो त्यावेळी वापरलं तरीसुद्धा चालेल. तर बघू शकता अशा पद्धतीने मी संपूर्ण खोबरं किसून घेतलं आणि अगदी ही पांढरी शुभ्र खोबऱ्याची वाटी तयार झाली आहे. तर याच्याऐवजी तुमच्याकडे डेसिकेटेड कोकोनट असेल तर ते वापरलं तरीसुद्धा चालेल, परंतु प्रत्येकाच्याच घरी डेसिकेटेड कोकोनट आणून ठेवलेलं नसतं, त्यामुळे अशा पद्धतीने आपण पांढरं शुभ्र खोबऱ्याचा किस करून घ्यायचा. मिठाईला रंग छान यावा यासाठी आपण जो पाठीमागचा चॉकलेटी भाग आहे तो काढून टाकायचा आहे. 1 वाटी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. सगळं साहित्य मी समप्रमाणातच घेतलेलं आहे. तर एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा साखर घालायची आहे, त्यानंतर 2 इलायची घालायच्या आहेत. इलायची सोलून घ्यायची, म्हणजे त्याची जी टरफल आहेत ते आपण बाजूला काढून टाकायची. त्यानंतर यामध्ये काजू घालायचे आहेत आणि किसलेलं खोबरं घालायचं आहे. आता हे संपूर्ण मिक्सर चालू बंद करत याची आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. मिक्सर एकसारखा फिरवून याची पावडर करायची नाही, नाहीतर त्याला तेल सुटायला सुरू होतं आणि मग त्यामुळे मिठाईचा रंगसुद्धा बदलू शकतो. आता एका मोठ्या डिशमध्ये ही संपूर्ण पावडर काढून घेऊया. तर पावडर अगदी एकसारखी बारीक करून घ्यायची. थोडेसे जाड तुकडे राहिले असेल तर हे तुम्ही चाळूनसुद्धा घेऊ शकता. तर आता यामध्ये घालायची आपल्याला मिल्क पावडर. मिल्क पावडर जास्त नसेल, अगदी अर्धी वाटी वापरली तरीसुद्धा चालेल. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे मिठाईची जी चव आहे ती अगदी एकसारखी होईल.
हे व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये अगदी 1 चमचा होईल इतकंच दूध घालायचं आहे. तर इथे मी 2 चमचे दूध घेतलेलं होतं, त्यातलं फक्त 1 चमचा दूध घातले आणि इतकंच दूध हे पुरेसं झालं. अगदी एकजीव असा याचा गोळा तयार करून घ्यायचा. पहिल्यांदा हाताला खूप चिकटते असं वाटेल, परंतु जसजसं मळत जाईल तसतसं हे चिटकणार नाही आणि एकदम सॉफ्ट असा याचा एक गोळा तयार होईल. अगदी मिनिटभरामध्ये याचा गोळा तयार होतो. जास्त मळत बसायची अजिबात गरज नाही, नाहीतर साईडनं तूप सुटायला सुरू होतं. आता हे भिजत वगैरे ठेवायचं नाही, इन्स्टंट बर्फी आहे. तर बघू शकता 1 चमचा दूध शिल्लक राहिलेलं आहे, फक्त 1 चमचा दुधामध्ये हे मळून झालं आहे. आता बर्फीला चकाकी छान येण्यासाठी इथे मी 1 चमचा तूप घेतलेला आहे. जास्त तूप अजिबात वापरायचं नाही, फक्त 1 चमचा तूप घालायचं आणि पुन्हा हे व्यवस्थित असं मळून घ्यायचं. जर तुम्हाला पांढरी शुभ्र अशीच प्लेन बर्फी बनवायची असेल तर हव्या त्या जाडीमध्ये हे लाटून घ्या आणि त्याची बर्फी बनवली तरीसुद्धा चालेल, परंतु मी इथे 2 रंगाचे बनवते त्यामुळे याचे 2 गोळे तयार करून घ्यायचे. मी इथे समान आकाराचे 2 गोळे तयार करून घेतलेत. एक गोळा आपल्याला पांढराच ठेवायचा आहे आणि दुसऱ्या गोळ्यामध्ये आपण यामध्ये रंग घालणार आहे. रंग तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणताही घेऊ शकता. माझ्याकडे केशरी अवेलेबल होता म्हणून मी तोच वापरला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणत्याही रंगाची ही बर्फी तयार करू शकता. अगदी पाव चमचा होईल इतका कलर घेतलेला आहे, त्यामध्ये पाव चमचा दूध घालायचं म्हणजे रंग एकसारखा होईल. मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये गोळा पुन्हा मळून घ्यायचा. अगदी सगळ्या बाजूने त्याला एकसारखा रंग यायला पाहिजे. स्वीटमार्टमध्ये एकाच चवीच्या अशा वेगवेगळ्या रंगाच्या बर्फ्या असतात, त्यामुळे यामध्ये तुम्ही 2 किंवा 3 कलरसुद्धा वापरू शकता. इथे मी एकच रंग वापरलेला आहे. आता याची आपण बर्फी तयार करून घेऊया. त्यासाठी मी पोळपाट घेतला आहे, त्याच्यावरती एक प्लॅस्टिकचा कागद घेतला आहे. जाड प्लॅस्टिकचा कागद घ्यायचा किंवा बटर पेपर असेल तर तो घ्या. त्यानंतर त्यावरती संपूर्ण असं तूप लावून घ्यायचं, म्हणजे mithai त्याला अजिबात चिकटणार नाही. एक गोळा पहिल्यांदा घ्यायचा, लाटण्याला सुद्धा तूप लावून घ्यायचं आणि अगदी चौकोनी आकार येईल असं हे लाटून घ्यायचं. एकदम घट्ट असं मळलेलं असल्यामुळे साईडने क्रॅक जातात, परंतु काही हरकत नाही. पुन्हा हाताने ते व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं आणि पातळ असं चौकोनी लाटून घ्यायचं. तर हा पांढरा गोळा लाटून घेतलेला आहे. त्यानंतर प्लॅस्टिकच्या दुसऱ्या साईडला असं पुन्हा तूप लावून घेतलं आहे आणि त्यावरती केशरी रंगाचा जो गोळा आहे तो लाटून घेतला आहे, तो सुद्धा पातळ असा लाटून घ्यायचा. तर अजिबात गॅसचा वापर न करता ही mithai आपण 10 मिनिटात तयार करू शकतो. दोन्ही गोळे लाटून झाल्यानंतर जो दुसरा भाग आहे तो याच्यावरती असा टाकायचा. यासाठी तुम्ही 2 वेगवेगळे कागद घेतले तरी चालतील किंवा मग असा एकच लांबडा कागद घ्यायचा. वरून पुन्हा अजून एकदा थोडंसं लाटून घेतलं म्हणजे 2 भाग एकमेकाला चिकटले जातील. थोडेसे पिस्ताचे काप घातलेले आहेत. स्वीटमार्टमधून आणलेल्या मिठाईमध्ये बरोबर मध्येच असे ड्रायफ्रूट्सचे तुकडे असतात. तर अशा पद्धतीने बनवलेली mithai सेम स्वीटमार्टमध्ये असते तशीच होते, टेस्टलासुद्धा सेम लागते.
त्यानंतर हलक्या हाताने याचा रोल तयार करून घ्यायचा. जास्त प्रेस करायचं नाही, अगदी हलक्या हाताने याचा रोल तयार करून घ्यायचा. घेतलेला जो कागद आहे त्यामध्येच हा रोल आपण गुंडाळून घ्यायचा आहे आणि अगदी 10 मिनिटांसाठी हे आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, म्हणजे बर्फी व्यवस्थित सेट होईल आणि कट करताना अजिबात ती तुटणार नाही. तुम्हाला प्लॅस्टिक वापरायचं नसेल तर तुम्ही बटर पेपरचा सुद्धा वापर करू शकता. तर 10 मिनिटांनंतर हे मी फ्रीजमधून काढलेलं आहे. तर बर्फी अगदी व्यवस्थित सेट झालेली आहे. अगदी एकही टक्का चान्स नाही की ही mithai बिघडू शकेल. टेस्टसुद्धा सेम येईल आणि अगदी 10 मिनिटातसुद्धा ही तयार होईल. आता ही बर्फी आपण कट करून घेऊया. कट करण्यासाठी प्लेन चाकूचाच वापर करा, म्हणजे अगदी एकसारखी ती कट होईल. एकदम सॉफ्ट आणि मार्केटमध्ये भेटते ना अगदी तशीच ही mithai तयार होते. तर बघू शकता याचा रंग दिसते ना, अगदी स्वीट मार्टमध्ये भेटते अगदी तशीच. तर आता mithai बाहेरून आणायची अजिबात गरज नाही. अगदी 10 मिनिटांमध्ये कोणताही पाक न करता किंवा गॅसचा वापर अजिबातच न करता ही mithai तुम्ही तयार करू शकता. तर ही रेसिपी ना तुम्ही नक्की ट्राय करा, मुलांना खरंच खूप आवडेल. घरात अवेलेबल असणाऱ्या साहित्यांमधूनच अगदी 10 मिनिटांमध्ये ही mithai तयार होते. तसंही स्वीट मार्टमधून विकत घ्यायला गेलं तर खूप महाग भेटतात या mithai, त्यामुळे आता महागड्या mithai तुम्ही घरच्या घरी 10 मिनिटातसुद्धा तयार करू शकता. तर ही mithai तयार झाल्यानंतरसुद्धा आपल्याला ही फ्रीजमध्येच ठेवायची आहे. बाहेर ठेवली तर पटकन खराब होऊ शकते, त्यामुळे फ्रीजमध्येच ठेवा. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर 7 ते 8 दिवस अजिबात खराब होणार नाही. परंतु ही mithai बनतेच इतकी टेस्टी की 7 ते 8 दिवस ठेवण्याची गरजच लागणार नाही. तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. अजिबात गॅसचा वापर न करता ही mithai आपण बनवलेली आहे, तीसुद्धा अगदी 10 मिनिटांमध्ये. अशी mithai बघितल्यानंतर कोणाचा विश्वाससुद्धा बसणार नाही की ही mithai तुम्ही घरी बनवली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये मला जरूर सांगा. व्हिडिओ आवडले असल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका.